कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या सिद्धार्थनगर परिसरातील नागरी समस्या वाढत असून तेथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. तर नागरिकांना होणारा पिण्याच्या पाण्याचा पुरवठा देखील विस्कळीत झालाय. घरासमोरील ड्रेनेज लाईनचं पाणी वरतून वाहत असल्यामुळं सर्व परिसरात दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेत. त्यामुळे या परिसरातील स्वच्छता करून पाणी पुरवठा सुरळीत करावा, सर्व ड्रेनेज लाईन नवीन टाकाव्यात अशी मागणी महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे निवेदनातून केली गेली आहे. शहरातील लाल टाकी रोड ते साठे चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खोदकाम झाल्यामुळं तिथं असलेले वॉल नादुरुस्त झालेत. खोदकाम करत असताना त्यांना मोठ्या प्रमाणात तडे गेलेत. तरी संबंधित वॉलमॅन आणि इंजिनियर यांना वारंवार कल्पना देऊन देखील पाणीपुरवठा अद्यापर्यंत सुरळीत झालेला नाही. तेव्हा या परिसरातील पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवावी अशी मागणी नागरिकांनी निवेदनातून केली आहे.
जसा उन्हाळा लागलाय का तसं आम्हाला पाणीच नाहीये. त्या दोन पाठीमागची गल्ली, पुढची गल्ली, आमच्या लाईनीला अजिबात पाणी नाही. आणि जरी येतं ना तर घाण पाणी येतं. जे पहिल्या लाईनी टाकलेल्या आहेत तेच आहेत. आणि आता हां आणि आत्ता जे कोणच्या लाईनी घेतलेल्या आहेत त्याला फेज टूच्या, तर त्या त्याला म्हणजे पाणीच नाही आहे. जुन्या लाईनीलाच थोडंफार पाणी येतं आणि ते पण सकाळी चार ते साडेपाच वाजतोवरच पाणी राहतं. तेवढ्या वेळेमध्ये आम्हाला भेटलं तर भेटतं, नाही तर भेटतच नाही पाणी, अजिबात पाणी भेटत नाही. मग हे पाणी आम्हाला आता उन्हाळ्यामुळं आम्हाला त्रास होतो.
आज रोजी सिद्धार्थनगर परिसरातील महिला वर्ग व त्याचबरोबर त्या भागातील शिवराष्ट्र सेनेचे कार्यकर्ते व तरुण युवक सिद्धार्थनगर परिसरातील ज्याच्या ज्या रोजच्या रोज ज्या अडचणी भेडसावणाऱ्या आहेत त्याच्या संदर्भात आज आयुक्त साहेब यांना प्रत्यक्षात भेटून त्या ठिकाणी असलेल्या अडचणींचा त्या ठिकाणी पाढा वाचण्यात आलेला आहे. प्रामुख्यानं त्या परिसरामध्ये पाणी पुरवठा जो होता तो मागल्या काही दिवसांपासून सुरळीत असताना साठे चौक या परिसरामध्ये रस्त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये खोदकाम झाला असल्यामुळं तिथला जो वॉल होता तो वॉल पूर्णतः नादुर नादुरुस्त होऊन तिथला पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे व काही भागामध्ये फेज टू योजनेअंतर्गत ज्या पाण्याच्या पाईपलाईन टाकायला आवश्यक होत्या त्या टाकल्या गेल्या नसल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये आज पाण्याचा तुटवडा भासतोय. त्याचबरोबर सिद्धार्थनगर परिसराला हा पूर्णतः कचऱ्यांचा ढिगा कचऱ्याच्या ढिगांचा व प्रत्येक ठिकाणी जागोजागी सेप्टिकचे जे चेंबर आहेत ते, ते उफाळून वाहत आहेत. पूर्णतः त्या भागातील नागरिकांचं आरोग्य हे धोक्यात आलेलं आहे. तेव्हा शासनाला व प्रशासनाला कुठेतरी जाग यावं याकरता तिथले नागरिक आज स्वतःहून आज या अहमदनगर अहिल्यानगर महानगरपालिकेकडे आलेले आहेत. संबंधित आयुक्तांना भेटून त्यांनी त्यांची त्या ठिकाणी अडचण सांगितलेली, गारणं मांडलेले. तेव्हा त्यांनी आयुक्त साहेबांनी तात्काळ या आरोग्यविषयक तक्रारींकडे लक्ष घालून तिथल्या नागरिकांना कुठेतरी सुखकर जीवन होईल याकरता प्रयत्न करावेत असं सिद्धार्थनगर परिसराच्या नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आयुक्तांना निवेदन देण्यात आलेलं आहे. पुढील काळामध्ये या निवेदनाचा विचार केला गेला नाही किंवा आमच्या अडीअडचणी सोडवल्या नाहीत तर याहीपेक्षा जास्त नागरिक बंधू भगिनी महिला वर्ग या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही, याची महानगर महानगरपालिका प्रशासनाने दखल घ्यावी असं या ठिकाणी आम्ही निक्षून सांगतो.
सिद्धार्थनगर भागातील काही प्रश्न घेऊन आम्ही आज या आयुक्त साहेबांना भेटलो आहेत. सिद्धार्थनगर झोपडपट्टी परिसरामध्ये ड्रेनेज लाईन गेली पंधरा ते वीस वर्षापूर्वी टाकलेल्या होत्या आणि आज त्या पूर्णपणे गाळाने तुडुंब भरलेल्या आहेत. पूर्ण सगळे चेंबर उघड्यावर वाहत आहेत. त्याच्यामुळं ह्या पूर्ण लाईनी न नव्याने टाकण्यात यावी यासाठी आयुक्त आयुक्त साहेबांना आज निवेदन दिलं आहे. आणि सारडा कॉलेजच्या भिंतीलगत मोठमोठे कचऱ्याचे ढीग भले कितीतरी दिवसा महिन्यापासून व वर्षापासून तसेच पडलेले आहेत, ते कधी उचलले जात नाहीत. आणि आमचे लहान लहान लेकरं त्या चेंबरच्या पाण्यामधून चालतात आणि तसेच घरामध्ये जातात. तर मोठा आरोग्याचा प्रश्न या सिद्धार्थनगर झोपडपट्टी परिसरात निर्माण झालेला आहे. याची लवकरात लवकर दखल आयुक्त साहेबांनी घेतली नाही तर आम्ही आम आमच्या शिवराष्ट्र सेना पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या आंदोलन या महानगरपालिकेसमोर करणार आहोत. परंतु आयुक्त साहेबांनी आम्हाला उद्या सिद्धार्थनगर भागाला प भेट देतो, मी समक्ष स्वतः येतो असं आम्हाला आश्वासन दिलं. त्यांनी स्व स्वतः येऊन पाहणी करतो आणि तुमचा प्रश्न तातडीने मार्गी लावतोय, म्हणून आज आम्ही शांत आहोत.
यावेळी माजी नगरसेवक अनिल शेकटकर, शिवराष्ट्र सेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण जगधने, लक्ष्मी धाडगे, शारदा दिनकर, कविता शेलार, यमुना राजगुरू, शोभा केदारे, अलका साबळे, सरिता ठोकळ, पार्वती वैराळ, उषा शेकटकर, गणेश पठारे, गणेश राजगुरू, अनिल वैराळ, संदेश शेकटकर, राहुल शेकटकर त्याचबरोबर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.